गेल्या अ, चार दिवसापूर्वी हा जो कुलालकर आहे त्याने एका साडेचार वर्षाच्या मुलीवरती जे निगरूणपणे अत्याचार केलेले आहेत, खरं तर या व्यक्तीचं नाव घेताना सुद्धा म्हणजे एवढी घाण वाटते की अशी विकृती ह्या समाजामध्ये, या अ, विभागामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जन्माला येते, हे खरोखर दुर्दैव म्हणावं लागेल. कारण एक साडेचार साडेचार वर्षाच्या मुलीवरती निगरूणपणे बलात्कार करणाऱ्या या व्यक्तीला या मला असं वाटतं या चौकात फाशी दिली पाहिजे. आणि कारण एवढी लहान मुलगी आहे ती, ही जी विकृती आहे ही खऱ्या अर्थाने ठेचली गेली पाहिजे. आणि म्हणून आज सर्व आम- ह्या महिला आज बाहेर पडलेल्या आहेत. अशी फाशी दिली पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे की यानंतर कोणीही व्यक्ती असं कृत्य करायला तयार नाही झालं पाहिजे. ज्या पद्धतीने जो शिंदे आपण बघितलं की अ, बदलापूरला ज्या व्यक्तीने असा अत्याचार केला होता त्याला आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने शिक्षा दिली गेली होती त्याच पद्धतीने अशा पद्धतीने शिक्षा जर दिली गेली तर ही जी समाजामध्ये असलेली जी विकृती आहे ती खऱ्या अर्थाने ठेचली जाईल असं मला या ठिकाणी वाटतंय.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.